नमस्कार, मी डॉ. कैलास वसावे. आज सातपुडा आदिवासी जनसंवाद अभियान अंतर्गत ज्यावेळी आम्ही इथल्या जमाना येथील जे काही ग्रामीण रुग्णालय आहे यावेळी ज्यावेळी भेट दिली, त्यावेळी आम्ही आहे नाही का इथल्या जे काही कर्मचारी आहेत त्यांच्याशी बोललो. दवाखान्याची एकूण जी काही आदिवासींच्या इलाजाची जी परिस्थिती आहे ती ठीकठाक आहे, परंतु गेल्या 8 ते 10 वर्षापासून जी मुख्य इमारत या ग्रामीण रुग्णालय जमान्याची जी बांधून पडून आहे तिच्यावर मात्र अजूनपर्यंत आहे नाही का कुठलंही कारवाई करायला इथलं प्रशासन शासन आहे नाही का काही करत नाही. ही जी काही बिल्डिंग आहे ही गेल्या 2014-15 पासून आहे नाही का शासनानं बांधलेली आहे, परंतु अद्यापपर्यंत ही दवाखान्याने ही बिल्डिंग ताब्यात घेतली नाही, कारण या बिल्डिंगचं अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आहे. दुसरं आपण बघू शकतो की ह्या साईडला जे क्वार्टर्स आहेत तेही अतिशय निकृष्ट दर्जाचे असल्यामुळंही तिथं कर्मचारी इथं वास्तव्यास राहत नाही आणि जे राहत आहेत ते अतिशय जीव मुठीत घेऊन कुठल्याही सेक्युरिटी विना राहत आहे, अशीच आम्हाला या ठिकाणी परिस्थिती आढळली. ज्यावेळी आम्ही जनसंवाद अभियानचे जे काही आमची मित्रांची टीम आहे त्यांनी ज्यावेळी भेटी दिली त्यावेळी आपण पाहू शकतो की या दवाखान्याची नेमकी काय परिस्थिती आहे. हा दवाखान्याचा एंट्री गेट आहे, आपण बघू शकतो. एंट्री गेटलाच हे या ठिकाणी ज्यावेळी आपण पाहू त्यावेळी हे जे POP आहे ते सगळं उखडलेलं आहे. हे इथं आपण पाहू शकतो की हे सगळं उखडलेलं असल्यामुळं इथं सेक्युरिटीचाही मोठा विषय आहे. हे ग्रामीण रुग्णालय म्हणजे इथल्या ग्रामीण आरोग्य व्यवस्थेशी निगडीत असलेला महत्त्वाचा घटक. इथं या भागात मोलगी आणि जमाना हे दोन असे महत्त्वाचे ग्रामीण रुग्णालय आहेत, परंतु अद्याप ही एवढी मोठी इमारत जी आहे जी इथं आदिवासींच्या आरोग्यासाठी महत्त्वाची, सक्षमीकरणासाठी महत्त्वाचं काम करते, ती बिल्डिंग ही अशा पद्धतीने इथलं POP सगळं जे आहे ते उखडून गेलेलं आहे. हे आपण पाहू शकतो. हे किती वर्षापासूनचं काम असं जे आहे ते प्रलंबित आहे, हे एक आपण पाहू शकतो. दुसरं जे आहे की इथलं हे जे काही इलाजासाठी जे बनवलेले हॉल आहेत त्यांची ही दुरावस्था आहे. त्यामुळं मला नाही वाटत की शासन या सर्व गोष्टीवर लवकर कारवाई करून ही रूम जी आहे ती ताब्यात घेऊ शकेल. ह्या खिडक्या तुटलेल्या आहेत आणि हे जे सगळं आहे हे POP सगळं काम उखडलेलं आहे, इथं कुठलीही डागडुजी न करता. त्यामुळं हे सगळं काम निकृष्ट झाल्यामुळं इथल्या मंत्र्यांना, इथल्या स्थानिक प्रशासनाला, इथल्या आमदार खासदाराला लोक सांगून, इथली कर्मचारी सांगून कंटाळले, परंतु अद्यापही कुठलीही कारवाई होत नाही असंही या लोकांचं म्हणणं आहे. तिकडं बघू शकतो ही सगळी एकदम उजाड जी काही इमारत असते तशी ही परिस्थिती आहे. त्यामुळं गेल्या 8 ते 10 वर्षापासून धूळखात पडलेली ही जी इमारत आहे ही आदिवासी आरोग्याची व्यवस्था जी आहे ती व्हेंटिलेटरवर करून ठेवलेली आहे इथल्या व्यवस्थेनं. त्यामुळं इथलं स्थानिक प्रशासन असेल किंवा इथले अधिकारी कर्मचारी जे आहेत ते कसं काम करतात आणि इथलं जे काही शासन आहे जे आदिवासी आरोग्यासाठी काम केलं पाहिजे, ज्यांनी या सगळ्या गोष्टींवर देखरेख केली पाहिजे, त्यांनी जर अशी व्यवस्था जी आहे ती कुचकामी बांधली तर मग नक्की आदिवासी आरोग्याचं काय होते? आणि आदिवासींच्यासाठी करोडो रुपये खर्च करून इथं ठेकेदार गब्बर होतात, इथले अधिकारी टक्केवारी खाऊन मोकळे होतात, परंतु आदिवासींच्या आरोग्यासाठी जी इमारत उभी आहे ती मात्र तुटलेली, फुटलेली आणि इथं अजूनही 10 वर्षापासून ताब्यात न घेतलेली ही इमारत. मग अशा वेळी आदिवासींचा विकासाचा नेमका पैसा कुठं जातो याची उत्तरं अशा या तुटलेल्या इमारतीमध्ये आणि अधिकाऱ्यांच्या टक्केवारीमध्ये, पुढाऱ्यांच्या टक्केवारीमध्ये आपल्याला दिसतील असं तरी मला वाटतंय. हे असा ज्यावेळी आम्ही ग्राउंड रिपोर्ट बघतो किंवा ग्राउंड रियालिटी बघतो त्यावेळी आम्हालाच लाज वाटते की ही आमच्या सातपुड्यातले जमाना ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती आहे. आणि हे होत असताना मग इथं ज्यावेळी आपण बालमृत्यूंवर चर्चा करतो, मातामृत्यूंवर चर्चा करतो, त्यावेळी मग आदिवासी जे आहेत ते अशा दवाखान्यात फक्त मरणासाठी येतात आणि आदिवासींच्या मरणाचा अतिशय स्वस्त होत असून इथल्या अधिकाऱ्यांची टक्केवारी, इथल्या प्रशासनाची टक्केवारी, पुढाऱ्यांची, नेत्यांची जी काही टक्केवारी आहे ती रोज वाढते आणि आदिवासींचं मरण असं स्वस्त होत आहे, याचा मला अतिशय दुःख यावेळी ज्यावेळी आम्ही ग्रामीण रुग्णालय जमानाला भेट दिली त्यावेळी झालं. कॅमेरामॅन इतर आमच्या टीम समेत मी डॉक्टर कैलास वसावे. ही जी परिस्थिती आहे आम्हाला आज दिनांक 5 जून रोजी ज्यावेळी आम्ही दुपारी 3च्या सुमारास या प्राथमिक ग्रामीण रुग्णालय जमानाला भेट दिली त्यावेळी आढळून आली. धन्यवाद.